आज आपण ज्वारीची शी भाकरी आहे त्याच्यापासून भुगा करणार आहोत. त्यासाठी मी ते बारीक करून घेतलेली ज्वारीची भाकरी. मी कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, मीठ आणि थोडीशी शेंगदाणे घेतलेले. आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेऊया, जिरे टाकून घेऊया, मोहरी, थोडीशी शेंगदाणे, कांदा टाकून घेऊया. कांदा छान कलर बदलूपर्यंत परतून घ्यायचा. कांदा गुलाबी कलरवर छान भाजलेला आहे. त्याच्यात आपण थोडीशी हळद टाकूया, कढीपत्ता. ही भाकरी आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेली ती टाकून घेऊया. त्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं, मीठ टाकलं थोडंसं, कोथिंबीर टाकायची. मग 5 मिनटं परतून घ्यायचं. चवीला खूप छान लागतात. आपण ज्वारीची शी भाकरी होती त्याच्यापासून झटपट बनवणारा भुगा तयार केलेला आहे. याला आपण तुकडे पण म्हणतो. तुम्ही नक्की करून पहा, चवीला पण छान लागतात. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.